आहे ना एकदम ब्युटिफुल. यामध्ये तुम्हाला लॉंग स्लीव्स पाहिजे तरीही मिळेल, शॉर्ट स्लीव्स पाहिजे तरीही मिळेल. दरेक प्रकारचे ऑप्शन तुम्हाला इथे मिळत असतील. आता हे ना एकदम वर्सेटाईल आहे, खास करून आपल्या टीनेजर गर्ल्स किंवा स्कूल जाणाऱ्या, कॉलेज जाणाऱ्या गर्ल्स आणि कोणी ऑफिसमध्ये जात असेल, वर्क करत असेल तर तिथे हे ॲज अ फॉर्मल टॉप he use होऊ शकता. वेस्ट वाईज इथे वस्तू मिळतील. आता ही तुम्हाला सिंगल बटन तर नाही पण मल्टी बटन देण्यात आलेलं आहे आणि एंडिंगमध्ये म्हणजे की याचा पायाजवळ इथे पहा काही फॅन्सी असा व्हॅल्यू ॲडिशन करून याचा लुक करण्यात आलेला आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी बरेच काही व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्ही अशी कोणती जागा शोधत असाल ज्या ठिकाणी तुम्हाला सगळंच काही इन जस्ट वन रूफ मिळत असेल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. आपला आजचा व्हिडिओ डेडिकेटेड होणार आहे आमच्याजवळ जे फॅन्सी गर्ल्स टॉप आणि जीन्सची व्हरायटी आहे त्यावर, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर. चला मित्रांनो, सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते सॅम्पल इथे होणार आहे हे खूपच छान असं attractive on light colour base. हे पहा, कलर एकदम छान असा लाईट आहे. आता बरेच काही कस्टमर असे असतात ना ज्यांना लाईट कलर आवडतात आणि बरेच काही कस्टमर असे असतात ज्यांना डार्क कलर, बरेच काही कस्टमरला सोबर वस्तू आवडते आणि बरेच काही कस्टमर असे असतात ज्यांना दरेक प्रकारची वस्तू चालते, ओकेशन वाईज ते दरेक प्रकारच्या वस्तू घालतात. तर आता चला गोष्ट करूया या पर्टिक्युलर टॉपची. तर यावर तुम्ही पाहतायत खूप सगळं व्हॅल्यू ॲडिशन करण्यात आलेलं आहे. आता व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे तुम्ही पहा फॉईल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, तिथे तुम्ही पाहत आहे टोन टू टोन कलरचा शेड देण्यात आलेला आहे, बटन वर्क करण्यात आलेला आहे आणि त्या हिशोबाने आउटर जी फिनिशिंग आहे ना नेक एरियाची तिथे लेस लावण्यात आलेली आहे. लॉंग स्लीव्ह सोबत ही वस्तू मिळत आहे, 3/4 स्लीव्ह सोबत. नेक्स्ट जी आयटम मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, ही तुम्हाला ऑफ शोल्डर वस्तू मिळत आहे, फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे आणि कपडा तर तुम्हाला A1 क्वालिटीचा मिळत आहे. आणि गोष्ट करू याची तर विथ मास्क ही वस्तू मिळत आहे. तुम्ही इथे पाहाल ना तर मास्क इथे मिळत आहे. Just because of COVID situation, COVID guidelines आपण विदाऊट मास्क बाहेर जाऊ शकत नाही, म्हणून ही एक अशी वस्तू आहे जी तुम्हाला style with comfort with safety दोघे इथे मेंटेन होत आहेत. आता चला अजून एक पुढचं पॅटर्न पाहूया. आता हे हॅवी रिऑन बेसवरचं तुम्हाला मिळत आहे टॉप, 3/4 स्लीव देण्यात आलेली आहे आणि साईजची गोष्ट करू तर याची पर्टिक्युलर साईज तुम्हाला मिळते एक्सेल साईज. इथे पहा, इथे देण्यात आलेली आहे. तुम्हाला दरेक प्रकारचे साईजेस मिळतील, small, medium, large, XL, double XL, triple XL पर्यंतची सगळ्या साईजेस तुम्हाला इन जस्ट वन रूफ मिळतात आणि varieties, wide range of varieties मिळतात. जस्ट अन एक्झाम्पल, तुम्ही माझ्या बाजूमध्ये इथे पाहतायत काहीतरी सॅम्पल इथे स्टँड लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच काही सॅम्पल आहे. हे जस्ट सॅम्पल आहे, तुम्हाला दरेक प्रकारच्या वस्तू सेट वाईज इथे मिळत असतात आणि thousands of varieties in just one roof मिळते.
तर गोष्ट करूया पुढची. तर हे मी तुम्हाला दाखवत आहे डेनिम जॅकेट. आता हे जॅकेटची स्पेशालिटी अशी आहे ना, कस्टमर याची डिमांड मेन का करत असतात माहिती आहे का, कारण की ही वस्तू जी आहे ना वेस्टर्न वेअर पण वर सुद्धा चालत असते आणि ही वस्तू जी आहे ना इंडियन एथनिक वेअर वर सुद्धा चालत असते. तर ही अशी वर्सटाईल वस्तू, वर्सटाईल जॅकेट कस्टमर सगळ्यात जास्त डिमांड करतात, म्हणून तुम्ही अशा प्रकारची फॅन्सी आयटम तुमच्याजवळ मेंटेन करू शकतात. चला ओव्हरऑल पॅटर्न दाखवू तर काही I hope अशा प्रकारे तुम्हाला समजेल. लुक आहे ना एकदम ब्युटिफुल. यामध्ये तुम्हाला लॉंग स्लीव्स पाहिजे तरीही मिळेल, शॉर्ट स्लीव्स पाहिजे तरीही मिळेल, दरेक प्रकारचे ऑप्शन तुम्हाला इथे मिळत असतील. आता गोष्ट करू याची, तर हे पण तुम्हाला जॅकेट लेअर ही टॉप तुम्हाला मिळत आहे. म्हणजे हे दोघा हे ना इथे स्टिच आहे, तर अशा प्रकारची ही पण फॅन्सी आयटम आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मॅम आम्हाला सिंगल पीस मिळेल का, तर नाही मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही. याचं मुख्य कारण असं आहे की जर आम्ही सिंगल पीस देऊ तर आमचं मेन जे मोटो आहे ना ते एक एंटरप्रेन्योरला बढावा देण्याचा आहे. म्हणजे एक अशा व्यक्ती ज्याला बिझनेस करायचा आहे आणि तो अशी कोणती जागा शोधत आहे जिथे त्यांना सगळ्याच काही वस्तू तुम्हाला इथे मिळतील, तेही कमीत कमी किमतीमध्ये. फक्त आमच्या इथे 53 रुपयापासून, हो मित्रांनो तुम्ही बिलकुल खरं ऐकलं, फक्त 53 रुपयापासून आमच्या इथे सुरुवात होत असते अशा प्रकारची फॅन्सी आयटम्समध्ये. म्हणून एकदा तुम्ही इथे जरूर या. आणि एक अशीही प्रॉब्लेम आहे की एकाच व्हिडिओत सगळं काही दाखवणं पॉसिबल नाही आहे, just because of timing issue. आपण एक लिमिटेड टाईमपर्यंत अपलोड करू शकतो त्या हिशोबाने. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर आहे तिथे त्या Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर चला मित्रांनो पाहूया अजून एक फॅन्सी टॉप, तेही लाईट कलरवर आहे. लुक वाईज एकदम सोबर वस्तू आहे आणि कपडा एकदम असा मऊ कपडा मिळतोय. धुतल्यानंतरही हा कपडा खराब होणार नाही याची तुम्हाला इथून खात्री दिली जाते, गॅरंटी दिली जाते. म्हणजे हा कपडा खराब होणार नाही, त्याचं कलर जाणार नाही आणि तो कपडा श्रिंक नाही होणार. त्याच्यावर म्हणतात ना एक धागे येतात, एक रू येते, ती रूही याच्यावर येणार नाही. चला पाहूया अजून एक फॅन्सी आयटम आणि ती इथे होणार आहे. आता हे ना एकदम वर्सटाईल आहे, खास करून आपले टीनेजर गर्ल्स किंवा स्कूल जाणाऱ्या, कॉलेज जाणाऱ्या गर्ल्स आणि कोणी ऑफिसमध्ये जात असेल, वर्क करत असेल तर तिथे हे ॲज अ फॉर्मल टॉप he use होऊ शकता. लुकवाईज ही पण वस्तू फाईन आहे. टॉप जर खाली लुक याचा एकदम फाईन येतो, म्हणून कस्टमरला एका नजरेत ह्या सगळ्या वस्तू पटत असतात. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर ह्या वस्तू जरूर इन्क्लूड करा इनसाइड your business. आणि not just one thing, आता तुमच्या मनात प्रश्न असेल आम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतो का? हो मित्रांनो, करू शकतात. आणि हेही कंपल्सरी नाही आहे की तुम्ही व्हिडिओ हे टॉप्सच्या पाहत आहेत तर तुम्हाला ओनली टॉप्स ऑर्डर करावे लागतील, बिलकुल नाही. तुम्ही सगळं काही मिक्स ऑर्डर करू शकता. थोडी कुर्ती, थोडा ड्रेस मटेरियल, थोडे लेडीज गार्मेंट्स, थोडा मेन्स वेअर, थोडा किड्स वेअर, थोडं थोडं करून सगळं ऑर्डर करा आणि एक सेटअप करा तुमच्या बिझनेससाठी. चला टॉप्सची तर भरपूर काही व्हेरायटी आहेत, पण एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नाही. तर चला थोडी व्हेरायटीज पाहून घेऊ, थोडी फॅन्सी जीन्सची. आता ही तुम्हाला जी जीन्स इथे मिळते ना एकदम फॅन्सी आहे. मिड वेस्ट ही तुम्हाला मिळत आहे. तुम्हाला हाय वेस्ट, मिड वेस्ट आणि लो वेस्ट तिघा प्रकारचे इथे वेस्ट वाईज इथे वस्तू मिळतील. आता ही तुम्हाला सिंगल बटन तर नाही पण मल्टी बटन देण्यात आलेलं आहे. आणि एंडिंगमध्ये म्हणजे की याच्या पायाजवळ इथे पहा काही फॅन्सी असा व्हॅल्यू ॲडिशन करून याचा लुक करण्यात आलेला आहे. चला जाऊया थोडं पुढे आणि पाहूया अजून एक व्हरायटी. ती आहे या डार्क नेव्ही ब्लू कलरवर आणि ही काइंड ऑफ आपल्याला फंकीचा लुक देते. ही पण मल्टी बटन तुम्हाला हाय वेस्ट मिळत आहे, विथ पॉकेट आहे. आणि साईडची गोष्ट करू तर चला तुम्हाला साईड दाखवते. याची ही साईड आहे, life way of life way of असं काहीतरी लिहिलेलं आहे. म्हणजे छान असे स्लोगन्सही तुम्हाला मिळत असतात. चला हे पहा, इथे पहा, तुम्हाला आयडिया येत असेल कशा प्रकारची वस्तू आहे. तर याच्यावरही तुम्हाला छान अशी मल्टी प्रिंटिंग करून वस्तू मिळत असते. पाहूया अजून एक व्हेरायटी जी आहे एकदम सोबर, जी युजली दरेक प्रकारच्या वस्तू खाली जात असते. कलर तुम्हाला माहीत आहे, ब्लू कलर किंवा व्हाईट कलर किंवा डिफरंट काइंड ऑफ कलर्स पाहिजे असतील तरी मिळतील, किंवा ब्लॅक, ब्लू आणि दोघांचे शेड्स करून जे जीन्स क्रिएट केलेले असतात ना, त्या वस्तूही तुम्हाला इथे मिळतील. तर हे पहा, ही पण वस्तू एकदम फाईन आहे. ही वस्तू पण अप्रतिम आहे. म्हणजे एकपेक्षा एक कलेक्शन आहे, सगळा thousands of varieties at the moment इथे मिळत असतात. आणि साडीची गोष्ट करू तर फक्त 45 रुपयापासून सुरुवात आहे. आजच्या व्हिडिओची गोष्ट करू तर फक्त 53 रुपयापासून सुरू आहे. म्हणजे लोवेस्ट रेंजमध्ये तुम्हाला सगळं काही सरळ मॅन्युफॅक्चरपासून मिळत असतं. म्हणून डायरेक्ट तुम्ही जे स्क्रीनवर नंबर आहेत ना तिथे कॉन्टॅक्ट करा, सगळे काही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल, मॅम सिंगल पीस मिळेल का? तर नाही मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही. याचं मुख्य कारण असं असेल की जर आम्ही सिंगल पीस नाही देत, आम्ही ओनली B2B business करतो. म्हणजे जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल, तुम्ही भले हाऊसवाईफ असाल, एक महिला असाल किंवा तुम्ही जॉब करत असाल, पण तुम्हाला बिझनेस करायचा असेल तरच तुम्ही जोडू शकतात, B2B only जोडू शकतात. आता सेट वाईजची गोष्ट करू म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10, total 10 पीसेसचा हा सेट मिळतो. त्यामध्ये 10चे 10 कलर वेगळे, 10चे 10 डिझाईन वेगळे, अशा प्रकारचे मोर दॅन 1000 ऑफ तुम्हाला बंचेस इथे मिळतात, कॅटलॉग मिळतात. म्हणून जर अजून कलेक्शन पाहायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on fancy tops and jeans. जर आवडला असेल हा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.